नमस्कार, TV NXT MARATHIमध्ये मी साक्षी. यालाच म्हणतात का जगण्याची धडपड. माणूस असो किंवा प्राणी, स्वतःचा जीव स्वतःला किती प्रिय असतो ना. कोणतंही संकट आलं तर त्यामागून मार्ग कसा काढायचा हे प्रत्येकाला जमतं असं नाही. पण जगण्याची जिद्द आणि स्वतःमधील आत्मविश्वास प्रखर असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. प्राणी मात्रांनाही स्वतःचा जीव प्यारा असतो. संकटात असताना माणसासारखेच तेही धडपडतात. आज आपल्या परिसरात घडलेली एक अशीच हृदयस्पर्शी घटना. एका शूटच्या निमित्तानं मी कोल्हापूरमधील पंचगंगा घाटावर गेले होते. पावसाचे दिवस चालू आहेत. नद्यांना पाणी आल्यामुळं गळ टाकून मासे पकडणारे शौकीन आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. अशाच एका शौकीनानं मासे पकडण्यासाठी गळ टाकला. आश्चर्य ते काय, गळात मासा नाही तर कावळा फसला. म्हणजेच त्याच्या पंखात तो गळ अडकला. मी थोड्या वेळासाठी स्तब्ध झाले. गळ टाकायला आणि कावळा फसायला अशी स्थिती निर्माण झाली. सगळीकडे कावकावच्या आवाजाचा गजर सुरू होता. जणू तो सांगत होता, आमच्यातील एक जण संकटात आहे, त्याला वाचवा. हे दृश्य पाहून वाटलं, माणसांपेक्षा मूक प्राण्यांमध्ये माणुसकी, एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी जास्त आहे. नाहीतर आपण आज पाहतोच सत्यस्थिती काय आहे ते. गर्दी जमली. मासे पकडणारा आणि कावळा यांच्या जीव वाचवण्याची धडपड सुरू झाली. कावळ्याला वाचवायला गळ टाकणारी व्यक्ती प्रयत्न करत होती, तर कावळाही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत होता. अचानक गर्दीतून एकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लगेच पाण्यामध्ये उतरला. सर्वांच्याच नजरा आता त्या कावळा आणि मुलावर रोखून होत्या. क्षणात त्या मुलानं कावळ्याजवळ जाऊन त्याच्या पंखात अडकलेला गळ काढला आणि त्या कावळ्याला किनाऱ्यावर आणलं. त्या कावळ्याची स्थिती पाहिल्यावर असं वाटलं होतं जणू त्याला हायसं वाटलं आणि त्यानं सुटकेचा श्वास सोडला. भिजल्यामुळे तो बिचारा अक्षरशः कुडकुडत होता. पुन्हा उभं राहण्यासाठी आकाशात उंच झेपावण्याचा प्रयत्न करत होता, पण भिजलेल्या पंखामुळे त्याला नीट उडता येत नव्हतं. एका मुलाच्या धाडसी निर्णयामुळे आज एका संकटात अडकलेल्या पक्षाचा जीव वाचला. कधी कधी अचानक क्षणात घेतलेले निर्णयही एखाद्याचा जीव वाचवू शकतात, त्याच्यामध्ये जगण्याच्या नव्या उमेदीसाठी प्रेरणा देऊन जातात. आजचा हा जगण्याचा संघर्ष कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा.